नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. वेटरनरी फील्डमध्ये खूप प्रकारचे औषधं वापरले जातात, जसे की इंजेक्शन झाले, बोलस झाले, टॅबलेट झाल्या किंवा ओरल लिक्विड झाले. तर त्यापैकीच एक बोलस जी आहे तर ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जे पशुपालक आहेत, ज्यांचा गोट फार्म आहे किंवा डेअरी फार्म आहे, तर त्यांनी ती बोलस ठेवणे, आपल्या जवळ बाळगणे खूप गरजेचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. कारण ती बोलस जी आहे ती आपल्याला पशुच्या म्हणजे जनावरांच्या ट्रीटमेंटमध्ये खूप उपयोगी अशी बोलस आहे. तर ती बोलस कोणती आणि तिचा आपल्याला काय उपयोग होतो, कोणाकोणा रोगामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो, तर याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर ज्या बोलसबद्दल आज आपण बोलणार आहोत ती बोलस आहे रूकेर बोलस. जसे की आपण माझ्या हातामध्ये बघू शकता, ही रूकेर बोलस जी आहे तर हे बोलसचा 5 गोळ्यांचा एक बॉक्स आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे. आणि या बोलसमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीफायब्रोलायटिक गुण आहेत. अँटीऑक्सिडंट म्हणजे जे शरीराचा एखादा भाग जेव्हा डॅमेज होतो आणि त्यामधून जे फ्री रेडिकल्स निघतात तर त्यांना निष्क्रिय करण्याचे काम करते, त्याला आपण अँटीऑक्सिडंट म्हणतो. तर ते गुण या गोळीमध्ये आहेत. अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी सुजन आलेली आहे तर ते सुजन कमी करण्याचे काम, त्याचबरोबर जे पशुला जनावरांना वेदना होतात ते कमी करण्याचे काम ही बोलस करते, त्याला आपण अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणतो. आणि अँटी फायब्रोलायटिक म्हणजे जसे की फायब्रोसिस झालेले असते तर त्या फायब्रोसिसला विरघळण्याचे काम किंवा ते फायब्रोसिस कमी करण्याचे काम सुद्धा ही बोलस करते. तर अशा प्रकारची ही बोलस आहे. तर आता आपण बोलू की या बोलसचा आपण कोणकोणत्या जनावरांच्या रोगामध्ये उपयोग करू शकतो, या बोलसमध्ये काय काय कंटेंट आहे, काय याच्यामध्ये तत्व आहेत, कोणते खनिज आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपण सविस्तर बोलू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील.
तर सगळ्यात अगोदर आपण बोलूया या बोलसच्या कंटेंटबद्दल, म्हणजे या बोलसमध्ये काय सॉल्ट आहे. तर ही बोलस जी आहे ती एक बोलस 20 ग्रामची आहे आणि या प्रत्येक बोलसमध्ये जसे की ट्रेस मिनरल्स असतात, जसे की zinc, copper, cobalt, calcium, phosphorus आणि याचबरोबर व्हिटॅमिन ए 75,000 इंटरनॅशनल युनिट आहे, व्हिटॅमिन D3 7500 international unit आहे, व्हिटॅमिन बी 55 mg आहे आणि सेलेनियम 30 mg आहे. त्याचबरोबर पोटॅशियम आयोडाईड 800 mg आहे. तर आता आपण बोलूया की या बोलसचा आपण जनावरांच्या कोणकोणत्या रोगामध्ये उपयोग करू शकतो. तर जिथे क्रॉनिक इन्फ्लॅमेटरी रिॲक्शन असते, जसे की मस्टायटिस. मस्टायटिस हा दुग्ध व्यवसायाचा एक मोठा शत्रू आहे. तर मस्टायटिसमुळे फार दुग्ध उत्पादनात घट येते. तर मस्टायटिसमध्ये काय होते, कास जी आहे ती अचानकपणे दगडासारखी कठीण येते, त्याला आपण फायब्रोसिस म्हणतो, अडर फायब्रोसिस. तर त्या अडर फायब्रोसिसमध्ये या बोलसचा आपल्याला खूप शानदार रिझल्ट पाहायला मिळतो. तर अशा कंडिशनमध्ये जिथे अचानकपणे तुमच्या गाई म्हशीची किंवा शेळीची कास एकदम कडक झाली आहे, तर त्यावेळेस आपण या बोलसचा उपयोग करू शकता. सोबतच जर एखाद्या थनामधून दूध कमी येत असेल किंवा पाण्यासारखे दूध येत असेल किंवा दह्यासारखे दूध येत असेल, तर त्यावेळेस सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करू शकतो. याचबरोबर जर तुमच्या जनावरामध्ये लंगडण्याचा प्रॉब्लेम असेल, ज्याला आपण अँकायलोसिस म्हणतो, तर जनावराची आपण ट्रीटमेंट करून थकलो, जनावर कोणत्याही ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही, त्याच्या जॉईंटमध्ये फायब्रोसिस झाले असेल किंवा त्याचे जे जॉईंट्सचे लिगामेंट असतात, जे कार्टिलेज असतात, तिथे फायब्रोसिस झाले असेल, तर अशा वेळेस जॉईंट स्टिफ झाला असेल, तर अशा वेळेस सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करू शकता. त्यावेळेस सुद्धा आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. याचबरोबर जनावरांमध्ये जसे की ॲक्टिनोबॅसिलोसिस, ज्याला आपण वुडन टंग म्हणतो, म्हणजे लाकडी जीभ. जनावराची जीभ ही लाकडासारखी एकदम कडक येते आणि तोंडाबाहेर जीभ लटकते, तर त्याला आपण ॲक्टिनोबॅसिलोसिस किंवा वुडन टंग म्हणतो. तर या बिमारीमध्ये सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करू शकतो. तिथे सुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट या बोलसचे पाहायला मिळतात. याचबरोबर ॲक्टिनोमायकॉसिस म्हणजे लंपी जॉमध्ये सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करू शकतो. तिथे सुद्धा आपल्याला याचे खूप चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतात.
याचबरोबर सर्विक्स जे असते त्या सर्विक्सचे जर फायब्रोसिस झाले असेल किंवा जे इंडोमेट्रियम असेल ते थिकनेस त्याची वाढली असेल तर यावेळेस सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करू शकतो आणि यात सुद्धा आपल्याला चमत्कारिक रिझल्ट पाहायला मिळतो. ही बोलस आयोडीनचे होमिओस्टेसिस जे असते ते मेंटेन करते, म्हणजे आयोडीनचे लेवल पशुच्या शरीरामध्ये व्यवस्थित ठेवते. खास करून जसे की जे शेळ्या असतात आणि ते आयोडीन डिफिशियंट पाश्चरवर आपण चारतो, म्हणजे ज्या चाऱ्यामध्ये आयोडीनची कमतरता असते अशा ठिकाणी आपण शेळ्या चारतो तर त्यावेळेस आपल्या शेळ्यामध्ये ग्वायटरचा प्रॉब्लेम होतो, म्हणजे ज्याला आपण गळ्यावर सूज येणे म्हणतो. तर त्या केसेसमध्ये सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो किंवा होऊ नये म्हणून सुद्धा या गोळीचा आपण या बोलसचा उपयोग तशा ठिकाणी करू शकतो. याचबरोबर रिपीट ब्रीडिंगच्या केसेसमध्ये म्हणजे 3 वेळापेक्षा जास्त लावूनही जनावर जर कन्सिव्ह करत नसेल, गाभण राहत नसेल तर अशा केसेसमध्ये सुद्धा आपण या बोलसचा उपयोग करा. या बोलसचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळेल आणि ही बोलस सेफ आहे, आपण आपल्या जनावरांमध्ये देऊ शकतो. आणि या बोलसचा जो डोज आहे तर मोठ्या जनावरांमध्ये जसे की गाई म्हशीमध्ये ही एक बोलस रोज द्यायची आहे आपल्याला 5 ते 10 दिवसासाठी आणि शेळ्या मेंढ्या जर असतील तर त्यांना अर्धी बोलस रोज 5 ते 10 दिवसासाठी. तर अशा प्रकारे या बोलसचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे उपयोग घेता येतो. तर आपण या बोलसचा मी जेवढे बिमाऱ्या आपल्याला सांगितल्या, जेवढे रोग आपल्याला सांगितले तर त्या रोगामध्ये आपण याचा उपयोग करून चांगल्या प्रकारे आपले पशूंचे आरोग्य ठेवू शकता. धन्यवाद.